मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी आलेल्या मराठा बांधवांची उपासमार होत असल्याची माहिती फक्त मिळाली आणि बारामतीत अवघ्या तीन तासात हजारो भाकऱ्या घेऊन गावागावातून मराठा बांधव आणि सर्व समाजातील लोक जिजाऊ भवनकडे आले. बारामतीत संध्याकाळी पाच वाजता भाकऱ्या बांधण्यास सुरुवात झाली आणि साडेसात वाजेपर्यंत हजारो मराठा बांधवांना पुरतील अशा भाकरी, चटणी, मसाले, लोणचे, उपवासाचं साहित्य, फरसाण, भेळीपासून सारं काही या ठिकाणी मिळालं. बारामतीमध्ये अक्षरशः मदतीचा असा ओघ सुरू झाला. या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाच्या अनेक महिला स्वयंसेविका फक्त भाकरी बांधण्यासाठी होत्या की त्यांना ते तेवढे तेवढा आवरही होत नव्हता. एवढ्या मोठ्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी भाकरी आणि डबे घेऊन येत होते. जसा फक्त निरोप गेला तसा सात हजाराहून अधिक लोकांनी या ठिकाणी येऊन आपल्या घरातून भाकरी आणून दिली. मुंबईतील एकही मराठा बांधव उपाशी राहणार नाही याची काळजी गावकोसातील मराठा बांधव आणि त्याचबरोबर गावकोसातील ज्यांना ज्यांना असं वाटतं की मराठा बांधवांचं जे लढा आहे तो गरजवंतांचा लढा आहे, त्याला आपला पाठिंबा मिळाला पाहिजे, अशी ज्यांना ज्यांना अर्थ अर्थ भावना आहे असे सर्वजण या ठिकाणी भाकरी घेऊन येत आहेत. आणि या ठिकाणी बारामतीतील जिजाऊ भवनमध्ये एकाच ठिकाणी एकत्र येऊन पाण्याच्या बॉटल, भाकरी, जेवण, उपवासाचं साहित्य आणि मिळेल ते त्या प्रकारचं साहित्य देऊन त्या ठिकाणी मुंबईतील एकही मराठा बांधव उपाशी राहणार नाही याची खबरदारी घेण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यांना असं म्हणणं आहे की सरकारने कितीही अडवणूक करू द्या, गावकुसातला मराठा बांधव तिथं बसलेल्या मराठा बांधवाला उपाशी राहू देणार नाही आणि त्याची खबरदारी आम्ही या ठिकाणी घेतोय. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील या ठिकाणी उपोषणाला आहेत तोपर्यंत बारामतीच नव्हे तर महाराष्ट्राच्या प्रत्येक गावागावातून ही रसद पुरवली जाईल आणि ती कुठेही कमी राहणार नाही, अशा स्वरूपाचा निर्धार मराठा बांधवांनी केला आहे.